तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर मित्रांनो, आपण आलोय आता गावामध्ये आणि गावामध्ये हे तूर आणली आपण. तूर भिजू घालायची. ह्या टिपाडात पाणी आहे, पण ही पाणी बोरचं आहे, ह्याच्यात भिजवून उपयोग नाही, डाळ शिजणार नाही. तर ही पाणी आपल्याला बाहेर काढायचे, वतून द्यायचं किंवा वर पाठवायचं वरच्या टाकीत. आणि फिल्टरचं पाणी आणलं आहे आपण ह्याच्यामध्ये. हे फिल्टरचं पाणी ह्या टिपाडात टाकून तूर डाळ आपलं तूर त्यात भिजवायची आहे. तर आता सध्याला ह्यातलं पाणी या पाईपाने मोटर जोडून वर लावायचे वरच्या टाकीत आणि हे फिल्टरचं पाणी त्यात वतायचं. तर असले जवळजवळ 5-6 आणावं लागतील आपल्याला. त्या टायमाला 100 लिटर पाणी होईल, म्हणजे अर्ध भरायचं आहे आपल्याला हे 200 लिटरचं बॅलर. आता वर न्यावं लागेल है ना.
आता इकडं पाणी वाटाय चालू आहे. बॅलर रिकामा केला, धुवून घेतला आणि
फिल्टरचं पाणी आहे.
फिल्टरचं पाणी लागतंय, नाही तर मग मळ्यात नसतं का भिजू घातलं?
हां.
त्या दिवशी मी बाई बापूला पाणी आणायला लावलं.
डाळ चांगली शिजणार आहे.
हा.
पाणी चांगलं वापरलं तर डाळ चांगली शिजते.
हा.
पाणी जर खरं असलं, बोरचं असलं तर डाळ शिजत
शिजत नाही डाळ, म्हणूनच. आता मी तुरी वाटते याच्यातलं.
इथनं पाच पाच हेल्पड करायला सोपं नव्हतं.
म्हणूनच म्हणलं आपण इथंच भिजू घालू, इथं वाळू.
चला, आणतो मी अजून, हा.
हा, सकाळी पाणी आणायचं चाललं आता. ताई 5-7 तर घ्या बा. मी टाकू का तवर मग हे सोडून थोडं थोडं वरी?
हा, टाक त्याच्यात, टाक कशाने तरी.
टाकते पाठी आणून. हा, टाकते थोडं थोडं जमल तसं.
चप्पल कुठे गेली एक माझी?
आत त्या बॅलरमुळे गेली काय की पलीकडे.
बरं, चला. आता ही काड्या निघायला लागल्या ते, इथं अलीकडे काड्या दिसते, ते काड्या काढायला लागले. ते पाण्यात टाकलं असतं तर काड्या वर मनाने वर पळून आल्या असत्या.
आई नको म्हणल्या.
कसं यायच्या वरी सगळ्यांना सरे वर येत खाली राखून उठून बसते त्या.
कसं काय बरं? हा.
कुठल्या यायला इतक्या एवढ्या नसते त्या वर येत. केव्हा काढायचं ते समजा.
तुरबी झाली. चाळणीनं वर येते त्या काड्या.
हे काय हे बघ.
असं असं केलं की वर येते.
हा, टाकलं असतं तसंच काड्यावर आल्या असत्या, परत काय निघलेच असते की काड्या. हा.
ही तूर आपण धान्य आहे का, काड्यासकट जर घेतलं आणि आधी धान्य ठेवलं, त्याच्यावरून पाणी ओतलं का, तर वर येत नाही. पाणी भरपूर घेतलं आणि त्याच्यात
वतच राहिलं की हा काड्यावरच राहणार की.
पोहत राहते ते.
चला, लय उशीर नका करू लागा, जायचे मळ्यात.
झाली झाली की आता झालं.
जेवण बनवायचं, परत परत जेवण करायचं.
अजून स्वयंपाक करायचा आहे का जरा?
मग?
करून यायचा मग.
हा, इथलं मेत महत्वाचं काम.
चालू आहे, यायचं यायचं यायचं.
आम्ही दुपारनंच येणार होतो, पण इथं घरी कोणी नव्हता.
आता उद्या लवकर या.
हा.
आणि हिवाळा टाका आणि दुसरा या करून ठेवा लगेच.
दोन दोन
नाही करायला लागलं.
100 एक किलो घालायचे भिजून. बरं.
उद्या आणताना घेऊन ये, तूर घेऊनच या.
सकाळी येताना.
ही वाळू टाकलं की पाणी आणून ठेवत्यात, गरम होती जरा कोमट.
आणि हिवाळा
चालतंय चालतंय चालतंय.
आणि त्यात आणून वतन मग पुन्हा टाकायचे तुम्ही.
बर.
टीव्हीचा बॅलन्स टाकू दिला नाही मी एवढा.
का ग?
बघतच नाही तर काय करायचं, किती चालणार आता, टीव्ही बघत नाही तर.
मोबाईलवर युट्यूब.
बघतच नाही तर.
हवामान खात्याचा अंदाज तरी बंद झाला असेल आता, आहे का नाही?
तरी चालू असतो.
नाही, आता बंद केला. थंडीच्या दिवसात काय हवामान खातं बघायचं?
आता नाही बघत आम्ही.
अहो, आता
गडागुडी चालू झाले की मग चालू असतं तात्यांचं बघायचं.
नाही नाही, गाडागुडी नव्ह.
मग?
आता आबाळ कोणी म्हणलं का नाही आबाळ येतंय, आता पाऊस येईल 2-4 दिवसात, मग बघा चालू असतं. कुठला बी दिवस असू द्या, मग उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
आणि तात्यांचा आवडता कोण आहे काय?
त्यांचं तर दोन तीन बघते ते चॅनल. एक तोडकर.
तोडकर.
हा, तोडकर आणि दुसरा ती वाघमारे.
म्हणजे हवामान सांगणार आहे का?
हवामान सांगणार.
बर बर.
किरण किरण वाघमारे.
किरण वाघमोडे असं कोणी युट्यूब मला टाइमच नाही युट्यूब बघायला.
आणि ती डक, ती तात्याला डकचं बघते.
पंजाबराव डख म्हणून का?
ती लय बघते.
बर बर बर.
दोन तीन चॅनेल बघते आज तात्यासारखं.
मला सवडच नाही सारखं काय ना काय काय ना काय चालू आहे. युट्यूब बघायला सवड नाही. शेवट टाकायला लावलं मी, काड्या काड्या वरनं काढा म्हणलं, पवून येते ते.
त्या पाण्यात.
काड्यावर पावते ते, कशाला अपघात बसलोय तुम्ही कोणाटा इतका
काड्या पोहते त्या, एखादी बारीक तूर.
राहिली तर राहिली, काय त्याला तुरबी येते वरती की सगळी चाळणीला घ्यायचं, चाळणच पाण्यात टाकायची, काड्या सगळ्या वर येते ते. जायचंय घरी. थंडीच्या दिवसात तर भुका तर इतक्या लागते की नावच काढणार का थंडीच्या दिवसात.
सगळीकडे खायचं.
झालं, तूर झाली गोळा करून. राहिलेली तूर टाकून पाणी किती आणायचे ते समजल. मी थांबलोय, म्हणलं पाणी किती लागतंय किती नाही.
ही असा उतार आहे याला.
हां.
ते खाली.
पळतंय खाली.
तुरी जात असतील पळून खाली.
आई, डाळ निवडाय बरं आहे अहो.
हा.
डाळ निवडाय बरं आहे.
की एकदा वतायची ना अशी अशी टाकायची.
असं थोडं लोटलं की तुरी खाली आणि डाळी
सगळी डाळ राहायची मागे. मी तशीच करायची.
बघा आयडिया बघा, कोणाला उपयोगी येईल.
सगळ्यांना येते. मोहरी तर ताटात घेऊन तशीच करावी लागते.
मोहरी तर तशीच करायची.
निवडाता ना. आपली मोहरी आली का नाही का कापायला अजून?
कापायला येईल अहो 2-4 दिवसात.
तर गहू येईल, गव्हाच्या आधी ही सगळा तुरीचा राडा झाला पाहिजे ना, आपल्याला गहू कापायचा आहे अजून.
खरंय.
गहू काय सकाळ संध्याकाळ कापायचा. लवकर आला ना का गहू आपला, लवकर पेरल्यामुळं?
लवकर पेरल्यामुळं.
बरं झालं, उन्हाचं लय काम करू वाटत नाही ते उन्हाची.
त्याच्यात जर आपण हायब्रिड पेरला असता तर मागं कापून घरात पडला असता.
पडला असता.
कारण ह्याला
ह्याला जवळजवळ देशी बियाणाला उशीर लागतो, जवळजवळ 4 महिने लागते त्या गव्हाला.
लागतो.
आहे का नाही?
4 महिने घेतात.
4 महिने घेतो हे गहू, देशी गहू आहे ना. हायब्रिड लवकर येतं, लवकर लवकर येतं, लवकर फळ आणि लवकर आयुष्य, म्हणजे आयुष्य बी थोडंच आहे त्याचं.
माणसाचं कमीच करतं.
आणि माणसाचं बी आयुष्य कमी करतंय. तर हे असं तूर टाकले, बास होईल काय पाणी? हा.
बस होईल.
काड्या काड्या घ्या वरच्या सगळ्या पावत्या त्या ती चाळणीनं काढून. ओके.
आता आणलंय का तो कॅन्ड?
कामच संपलं. कांदा आणलं की भरून मी.
मग वत तेवढं फुग.
ये एवढं कशाला हा?
फुगतंय की, फुगून वर यायला तेवढं भिजायला पाणी लागतं.
बर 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 व तू अजून एक आणतो मी. फुगून द्यायची का तू?
मग फुगावच लागते.
बरं, लगेच आणतो. काय झालं, काय म्हणले?
मी म्हणलं तुरीची डाळ खरंच आवडत नाही का तुम्हाला?
हां, तुरीची डाळ.
पहिलं कोण खायचं? कोण खात नव्हतं मुगाची डाळ, सांगते.
आपल्यात नव्हती का मुगाची डाळ खात कोण?
मुगाची डाळ ही खात नव्हती पहिले.
खात नव्हती का?
हा.
नाही.
होय.
तुरीची डाळ लय आवडत होती.
हा, मला सवय लागली होती तुरीची डाळीची, पण ती डाळ शिजत नव्हती आपली.
हा, आणि आता तुरीची डाळ मग वाटते.
पाणी आता शिजते ना, आता शिजते ना.
आता सवय लागली.
ऐक की, ऐक की.
आता दोन्ही आवडते.
शिजत नव्हती ना तरी पण तुला नाही आवडायला पाहिजे होती, तरी पण तीच डाळ तुला आवडत होती, आम्ही असं म्हणतोय ग.
पण पहिला आपल्यात हिरवा मूग होता, आता पिवळा आलाय आपल्या.
आता पिवळा केलाय, पहिलं नव्हतं.
आता नाही, आता तरी आपल्या जवळजवळ
5-6 वर्ष झाले.
मुगाचा विषय
अहो, 5-6 वर्षाचं खातोयच की.
5-6 वर्ष नाही.
हा, 6
वर्ष झाली, 10 वर्ष झाली ही पिवळा मूग आहे.
पिवळा मूग आहे.
हा.
जसा पिवळा मूग आला तसा हिरवा मूग बंदच झाला.
आपण खात नव्हतो.
मग
अगं, मुगाची गोष्टच नाही.
मग?
मुगाची गोष्टच नाही, हिला तुरी आवडायची पहिले.
हा.
आवडायची.
आणि आता आवड नाही ते, आता मुगाचं आवड हो.
नाही आवडत तिला आता.
तुरीची डाळ
आवडते.
मला दोन्ही आवडतात.
हो.
आणि त्याला तुरी डाळीची सवय कशामुळे लागली माहिती का? प्रत्येक रविवारी तात्यांना तुरी डाळीची आमटी लागायची.
हा.
प्रत्येक रविवारी.
होय होय, गुरु आहे ते उपास असायचा.
आपल्या घरी. उपवास असायचा सोडायला, मग वरण भात नाही, डाळीची डायरेक्ट आमटी.
आणि तुरीच्या डाळीची आमटी तर काय होती लगा, एक नंबर आहे का ना, हिरवी मिरची घालून. बघ माझ्या तोंडाला पाणी सुटलं आता.
लई भारी आणि झणझणीत असते आईची, माझी जरा इतकी झणझणीत असते. पहिले मी पण तशीच करायची, पण आता तेवढी नाही. तर मग तिला सवय लागली लागली होती तुरीच्या डाळी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आईने आता ती पण सवय मोडली, आता मिक्स करतात कधी कधी मुगाचं करतात. चला माझी भाकरी.
चला उरका लागा उरका.
खरं आहे ना बाबू?
हा?
तिला काय काय आवडतं, काय काय आवडत नाही पोह्यातलं तर बघितलं ना.
पोह्यात काय शेंगदाणा टाकून देते, कढीपत्ता टाकते, कधी कधी मिरची तिकडं असलं, थांब थांब थांब.
मिरची तिखट असल्यावर काढते.
मी मिरची तिकडं असली की टाकते, काढते ती. मोहरीचं तेल आवडत नाही, जिरं बी काढून टाकलाय पुढं. अगं पोहे नुसतं काय तुला हळद बिट खायचंय काय? आ?
आता मी काहीच काढत नाही, फक्त मिरची का काढते तिखट असल्यावर कधी कधी, है ना?
पहिलं पहिलं करायची, बारकी होती तेव्हा तशीच करायची.
मी सांगते रिझन.
हो, रिझन सांग, रिझन, प्रूफ.
कढीपत्ता मला नव्हता आवडत म्हणून, पण आता खाते का तर चांगला असतो म्हणून.
हो.
आणि आता बारकं बारकं येते.
हा, आता चांगला असतो, पहिलं नव्हता का ना?
हा, कळत नव्हतं पहिलं.
नाही ना, आता चांगला असतो, पहिलं नव्हता.
बरं, कांदा का काढून टाकायची पोह्यातला मला सांग.
इकडेच बघ आता तू, मी कांदा कसं चिरते, तोंडात गेलेला पण कळत नाही. तू कसं चिरत होती? मी शिकवलं.
खरा पॉइंट आहे, खरा पॉइंट.
मी शिकवले.
बारीक चिरते.
तिने मला कांदा चिरायला शिकवला.
होय का?
आणि हिच्यासारखा कांदा कोणालाच येत नाही चिरायला. का आणि एक कधीपासून माहितीये का?
हा.
6 वर्षाची होती तेव्हापासून.
हिच्यासारखा कांदा कोणालाच येत नाही म्हणते.
चिरता रे.
हो, चिरत.
लय नाजूक कांदा आणि तिने सवय लावली मला कांदा चिरायची.
बघायचं का दादा?
बघ बरं, तुला जमतंय का?
ए, चला.
पाणी धारा.
चला, हेल्मेट घालून करेल मी.
नाही, खरं आहे बरं का हे.
तिच्या डोळ्यात पाणी येत नाही का?
अजिबात नाही.
ए, माझ्या तर लय येतं बरं का.
ए बघा रे, काय ते.
बघ बरं तुला का आपण कांदा बघ बरं तुझ्या.
काय म्हणलं?
तू कांदा चिरून बघ बरं, डोळ्यात पाणी येते.
माझे येतं बाबा.
येतं ना? माझ्या तर लय येतं. तुझ्या कसं काय पाणी येत नाही अजिबात? पाणी येत नाही.
काय माहित?
हा?
काय माहित. डोळ पाण्या डोळ्यातनं पाणी आलेलं चांगलं असतं, बघावं लागेल.
तुझ्या कसं काय येत नाही?
म्हणून रडत नाही ते, बघा.
हो, ते खरंच तुझ्या येते का पाणी डोळ्यात?
ते कांद्यावर अवलंबून असतं. एखादा कांदा लय झोमतो.
हा.
म्हणजे आम्ही चिरताना कांदा झोंबलेला येतो का ना?
काय काय काय?
कांदा काय का तसला आई म्हणते की का तसला.
त्याला म्हणायचंय, ज्यावेळेस बापू किंवा तुम्ही कांदा चिरताना त्यावेळेस ते झोंबणारा कांदा आमच्या हातात येतो का असं म्हणायचं.
हा, नाही नाही, तसं कांदा तर सगळं सारखंच घ्या ना.
मग बाईच्या ह्याच्यात कसं काय आई कसं
मग तेच म्हणलं मी, मला तर चिरायला लागली की पाणी येतं डोळ्यात.
कशी ती बघ इकडं.
नाही आलं, नाही आलं.
नाही आलं. झाली का भाकरी?
व्हायला लागलं, स्वयंपाक करायचा आहे.
हा,
काय अगं हं?
भाजी करतो का?
काय म्हणली?
तेच बापू भाजी करतो म्हणते.
भाजी नाही, मी जेवण करतो. तू भाजी कर, मी जेवण करतो.
नाही, मी जेवण करते.
नका ना, हा कर की जेवण कर की मग. मग कर की मग, भाजी लागते की जेवणाला?
तिथं बसते, जेवण वाढ मला, जेवण बनव पण.
अगं भाजी लागते का जेवणाला? मग जेवण करायच्या ऐवजी आधी भाजी बनव, मग जेवण करायची.
चालते, माझ्या पुरती बनव.
हो, बनव ना, त्यात थोडा आमचं बी ऍड कर.
बरं चल, बनवतो झालं.
काय बनवते? हा हा, व्हेरी ब्युटिफुल.
हा, तू बनवायचं आहे लगेच.
काय?
है ना?
हो, उद्या बनवतो की.
उद्याचा दिवस उगवताय का मग नसतो.
उद्याचा कधीच ना.
पेपर जा, अभ्यास करा.
माहिती आहे मला.
बापू, पेपर आहे तुझं, खरंच अभ्यास कर जा.
हं.